आपण माजलगाव मतदारसंघ विधानसभेचे 2024चे अपक्ष उमेदवार रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या प्रचारात माननीय राधाकृष्ण अण्णा ओके पाटील, अशोक आबा डब, विजयदादा साळवे साहेब, बप्पा, इनायत चाचा, प्रभाकर काका व इतर सर्वच मान्यवर, मला माफ करा जर बप्पा कोणाचं नाव विसरलं, राजेशजी साळवे साहेब, मला माफ करा, मी सर्वांचं नाव घेत नाही कारण सर्व तिथं प्रमुख आहेत. खरं म्हणलं उपस्थित सर्वांचेच इथं उपस्थित असल्याचे सर्वांचेच आभार. पहिली गोष्ट म्हणायला गेलं तर विश्वनाथ दादा, ही निवडणूक म्हणजे आता तीन पिढ्यांच्या ह्याच्यात आहे. तुमची एक पिढी, एक भारतजीचा झाले आणि एक आमची, अशा वळणावर येऊन टेकली इकडं की आपल्याला आता ठरवायचंय की माजलगाव मतदारसंघाला योग्य दिशा द्यायची आहे का नाही. मागच्या 25 वर्ष झालं सर्वांनी पाहिले काय परिस्थिती झाली आहे. मागच्या 8-10 दिवसात साहेबांसोबत माझा योग आला. मागचे 61 ते 63 गाव आम्ही फिरले असताना एक सुद्धा रस्ता नाही. बऱ्याचशा जागे लाईटचा प्रश्न, आतापर्यंत लाईटच नाही लोकांना त्या साईडला. किती वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य भेटून? कुठंतरी आता आपल्याला एक विचार करणं गरजेचं आहे आणि विचार आपल्याला प्रामाणिक आणि नैतिक माणूस कोण आहे त्याचा विचार करून आपल्याला ह्या लोकांना हबाळा दाखवायचा आहे. येत्या 20 तारखेला 28 अनुक्रमांक नंबरच्या वर शेगडी या बटनावरती आपल्याला मतदान देऊन साहेबांना भरघोस मतांनी विजयी करायचंय व आपल्याला माजलगाव एका चांगल्या एका रस्त्यावर आणून पुढे हे कसं माजलगावचा विकास होईल आणि कोणाचा वैयक्तिक विकास नाही होणार ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मी एवढंच आपल्याकडे व्यक्त करतो व सर्वांना विनंती करतो की साहेबांचं नाव आणि अपक्ष असल्यामुळे सर्वांना काही गैरसमज इथं भरपूर लोकांपर्यंत पोहोचवली जातील, कोणाचे काही गोष्टी व्हायरल केले जातील, त्याच्यावरती विश्वास न ठेवता या माणसाकडे प्रामाणिकपणे विश्वास ठेवू शकतात. अण्णा आहेत, अशोकाबा आहेत, विजयदादा आहेत, सर्वच ज्येष्ठ मंडळी आपल्यासोबत आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण मतदान करा एवढीच विनंती. आणि सर्व इकडे आल्याबद्दल, आपला वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार. माजलगाव मतदारसंघात सध्याच्या परिस्थितीनुसार जर बघितलं तर कुठंतरी आता मागचे जे आपले विद्यमान आमदार यांनी इकडे तब्बल 25 वर्ष इकडे त्यांचं सत्ता असताना देखील 25 वर्षात काय झाले आपल्याला हे बघणं आधी गरजेचं आहे.
ओके.
माझे काका माजी आमदार राधाकृष्ण अण्णा होके पाटील,
हो हो,
त्यांची एक पिढी झाली. तुमची मन्मथ काका, तुमची एक वकील साहेबांची एक पिढी झाली, आणि एक आमची एक पिढी झाली.
माझी झाली, ओके.
या तीन पिढींमध्ये, या तीन पिढ्यांमध्ये आता कुठंतरी योग्य निर्णय घेण्याची वेळ आली.
बरं, आली.
येस.
बस.
आणि जर पाणी जर एकदा वरती गेलं तर मग आपली अजून एक पिढी वाया जाणार हे निश्चित.
ओके, बरं.
त्याच्यामुळे आता योग्य निर्णय घ्यायची वेळ आली आहे.
प्रस्ताव
आडसकर साहेब झाले, बाबूराव आडसकर साहेबांची जी सत्ता होती जेव्हा ते आमदार होते त्याला मागील 25-30 वर्ष झालेले आहेत.
ठीक आहे.
आमच्याही कुटुंबात बघितलं तर आमच्या इथं आम्हालाही 25-30 वर्ष झाले. आम्ही प्रस्थापितमध्ये तुम्ही गिनती करताल तर मला योग्य वाटतं. माजलगाव मतदारसंघात आत्ताच्या सध्या परिस्थितीत बघितलं आपण बघू शकतो की किती पक्ष झाले. फक्त माजलगाव मतदारसंघातच नाही पण पूर्ण राज्यभरातच असे एवढे पक्ष झाले, त्यांचे पक्षांचे विभाग खेडेगाव वगैरे फिरून बघा, तिथं त्यांनी स्वखर्चाने बंधाऱ्याचे कामं, कुठं मंदिराचे कामं, भरपूरसे असे कामं केलेले आहेत. त्या सगळ्या कामांना आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. लोकांच्या सुखदुःखात ते वावरलेले आहेत. सत्ताधारी लोकांनी जे आत्तापर्यंत बघितलंय त्यांनी आत्तापर्यंत कुठल्या सुखदुःखात पण दिसत नाहीत, कामं तर केलीच नाहीत आणि वैयक्तिक फायदा आणि वैयक्तिक उंची जास्त वाढवलेली दिसते.
बरं बरं, हां, हां, बरं. अजून आणखी प्रश्न आहे.
आणि आडसकर साहेबांची 6 फुटाची उंची आहे, ती अजून त्यांची उंची वाढणार नाही.
बरं, हां,
ते जमिनीवर राहणारा माणूस आहे, जमिनीवरती राहणारा माणूस आहे आणि लोकांचे जमिनीवरती राहून काम करणार, म्हणून लोक त्यांच्या पाठीशी येत नाही.
विकासात वाढेल ना, अजून एक
तर अपक्ष उमेदवाराला माजलगाव इतिहासात, माजलगाव मतदारसंघाच्या इतिहासात एवढा प्रतिसाद कधीच भेटला नाही.
हो कपडे. अजून दुसरा प्रश्न माझा की सत्ताधारी पक्षाला पाठिंबा द्यायला पाहिजे होता, कुणी असू दे, पण अपक्ष उमेदवार म्हणजे काय नेमकं मला कळत नाही.
माणसाकडे बघा,
बरं, आता पक्ष बघायचं नाही,
पक्ष बघायची वेळ गेली आहे.
बरं, हां,
पक्ष कुठंतरी पक्षात कुणी किती निष्ठावंत राहिलं तरी ते कुणीतरी तिसराच माणूस आणून बसवतात, याचा अनुभव स्वतः मी पाहिलाय तिकडे.